देवदत्त बुवा वाजा हे झेलम एक्सप्रेस आहे महाराज. आणि असं वाटू द्या आमचा बी मुलगा याच्यातच एखाद्या टाळकरी व्हावा अशी एवढी इच्छा आहे बाबा महाराज. वा असू दे. ऐका, ताकाला आलेल्या माणसाने गाडगं लपवलं. मी काय खानगावला तारीख देतोय, पण माझं काम आहे म्हणून आलोय महाराज. काय काम आहे? काम माझं नाही, काम वारकरी संप्रदाय. काय काम आहे? यावर्षी जगद्गुरु तुकोबारायाला वैकुंठाचा वैकुंठ दोन हजार पंचवीस ला तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत. तुकोबारायाचा तीनशे पंच्याहत्तर वैकुंठ गमन सोहळा आला. हा तीनशे पंच्याहत्तर वैकुंठ गमन सोहळा महाराष्ट्राने साजरा करावा म्हणून त्याचं मानाचं नारळ आपल्या जुन्नर तालुक्याला देहू संस्थांनी दिलंय महाराज. म्हणून तळागाळातला जुन्नरचा सगळा वाड्या वस्त्या घर दार सगळ्यांनी एकत्र यायचंय उन्हाळ्यात. उन्हाळ्यामध्ये अठरा मे आणि म्हणून अठरा मे ते पंचवीस मे या दरम्यान ओतूरला भव्य दिव्य गाथा पारायण. ओतूर पाचशे टाळकरी, पाच हजार गाथा वाचक आणि कीर्तनाला पहिल्या दिवशी पंचवीस हजार, काल्याच्या दिवशी एक लाख लोकांचं नियोजन महाराज. एक लाख. अख्खा महाराष्ट्र एकत्र येणार आहे महाराज. अकोला, संगमनेर, पुणेकर, मुंबईकर, वा असे आठ तालुके एकत्र करून हे मोठं पारायण होणार महाराज. सगळे तालुके यायला तयार आहेत. वा बर, आठ दिवस तिथं गाथा पारायण, आठ दिवस रामकृष्ण हरी भजन. वा भजन भजन बंद नाही. एक दोन दिवसाचे चोवीस तास आणि चोवीस तास दोन दोन तास दिवशी त्याचं गावाचं नाव पुकार खानगाव का लगेच त्यांनी रामकृष्ण हरी चाल लावायचं. निर्गुण काय करत आहे त्या गावच्या भजने, दहा गावचे भजने उभे राहणार, त्यांनी दोन तास रामकृष्ण हरी. वा हे दहा गाव बसले का दुसरी दहा गाव, ती दहा गाव बसली का तिसरी दहा गाव, अशी दिवसाची एकशे वीस भजनी मंडळ रोज एकशे वीस सप्ताह महाराज. नियोजन पाहायला फक्त. वा विशेष म्हणजे या उत्सवासाठी तुकोबारायाच्या पादुका तीनशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी तुकोबाराय ओतूरला आले होते जुन्नरला. तीनशे पंच्याहत्तर वर्षात परत आले नाही, पण आता मात्र हेलिकॉप्टरनी तुकोबारायाच्या पादुका जुन्नरला पहिल्यांदाच येणार आहेत. पंढऱ्या डोंगरावरून पादुका येणार आहेत. आतापर्यंत ह्या पादुका कुठंच गेलेल्या नाहीत, फक्त आपल्याकडे येणार आहेत. हेलिकॉप्टर निघणार, जुन्नरला प्रदक्षिणा करणार, हेलिकॉप्टरवरून पुष्पवृष्टीची ओझर गणपतीवर, लेण्याद्री गणपतीवर, आणि मग ओतूरवर पुष्पवृष्टी होणार, आणि मग हेलिकॉप्टर तिथं थांबणार आणि पादुका आठ दिवस तिथे आहे. आणि मग तुकाराम महाराज पाहणार, खानगावचे किती वाचक बसले असे तुकोबाराय पाहणे. वा पारायणाला बसा. जो जोडीने पारायणाला बसल त्याचा सन्मान देह संस्थांतर्फे होणार आहे महाराज. वा, म्हणून जोडीने बसायचं. कोणी म्हणत महाराज आता तर पप्प्याच्या वारली, ती सोय करू पण या. ते दोघं तिघं हात वर करा, खाली हात खाली या, लगेच ते दोघं करा. त्यांना वाटतंय बाबा भतार जुळलं तर जुळलं, पण बाबड्या बस खाली. महिला मंडळ ज्यांच्या सुना कामाला आल्या तर बाया म्हाताऱ्या घरी त्यांना वाचता येतंय ना, देवाच्या दयेने पारायण आहे, गोड पारायण, मुक्कामाची सोय, दोन टाइम जेवण, आपलं घरचं जेवण.
मित्र पैलवान चंद्रकांत दादा काजळे यांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं छोटे माऊलींची कीर्तनरूपी सेवा काही वेळापूर्वी या ठिकाणी संपन्न झालेली आहे. वेळ खूप झालेला आहे याची कल्पना आम्हाला पण असताना एका चांगल्या व्यक्तिमत्वाला त्याच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देणं हे तुमचं आमचं कर्तव्य समजून आज व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या तालुक्याचे आमदार आमचे जीवाभावाचे मित्र अतुल शेठ बेनके साहेब असतील, त्याचबरोबर आपल्या कात्रज दूध संघाचे उपाध्यक्ष भाऊसाहेब देवाडे असतील आणि व्यासपीठावरील आजचे सत्कार मूर्ती आमचे सहकारी मित्र चंद्रकांत दादा काजळे असतील आणि पंचायत समितीचे आपले सदस्य आणि सर्वच सहकारी या ठिकाणी आणि समोर उपस्थित असणाऱ्या सर्व महिला भगिनी या कुटुंबाचे आणि चंद्रकांत दादाचा सर्व मित्रपरिवार, तालुक्यातून आलेले सर्व आजी माजी पदाधिकारी आणि कीर्तन रूपी सेवेसाठी सहकार्य करणारे सर्व टाळकरी, मृदुंगमणी, गायक, विनेकरी सर्व मंडळी आपण या ठिकाणी चंद्रकांत दादांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. एक आदर्श युवा मित्र कसा असावा हे चंद्रकांत काजळेंच्या रूपानं गेले तीन वर्षापासून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी त्यांची ओळख झाली आणि आपल्या जी कंपनीच्या माध्यमातून भोसरी सारख्या उद्योगनगरीमध्ये आपल्या खानगाव आणि जुन्नर तालुक्याचं नावलौकिक संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये करण्याचा प्रयत्न त्यांनी आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून करत असताना आपल्या गावच्या सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत आपले बंधू सिद्धार्थ असेल आणि कुटुंबियांना बरोबर घेऊन खऱ्या अर्थानं फक्त स्वतःचाच विकास न करता या भागाचा सर्वांगीण विकास कशा पद्धतीनं होईल या दृष्टिकोनातून राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण करणे हा त्यांचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून त्यांनी गेले आठ वर्षापूर्वी या भागामध्ये जिल्हा परिषदची निवडणूक लढवली काही कारणानं जरी त्यांना अपयश आलं असलं तरी अपयशाला खचून न जाता या समाजामध्ये, या भागामध्ये त्यांनी आपलं कार्य सुरू केलं आणि आदरणीय अतुल शेठ बेनके यांच्या नेतृत्वाखाली त्यांचं कार्य आजही अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालू आहे आणि त्या माध्यमातून भविष्य काळामध्ये अशा एका चांगल्या हरहुन्नरी नेतृत्वाला आपण जर त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण केल्या, त्यांना संधी दिली तर चंद्रकांत दादांसारखा हा एक युवा मित्र या भागामध्ये एक नवचैतन्य, नवविकास, नवनिर्मिती केल्याशिवाय राहणार नाही याची आमच्यासारख्याला सुद्धा खात्री आहे. मैत्रीच्या नात्यानं माझ्या जिल्हा परिषद गटामध्ये असेल आणि खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये असेल, गेल्या दोन वर्षामध्ये चंद्रकांत दादांनी आपल्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या सत्तर टक्के डिस्काउंटच्या माध्यमातून मला कॅम्पची उपलब्धता करून दिली आणि त्या माध्यमातून माझा आणि माझ्या मित्रपरिवाराची सुद्धा जाहिरात संपूर्ण तालुक्यामध्ये करत असताना भविष्य काळात मी सुद्धा खेड आळंदी मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक इच्छुक उमेदवार आहे आणि मला जर ती संधी मिळाली तर नक्की चंद्रकांत दादांच्या सात कॅम्पच्या माध्यमातून आमदार साहेब माझं सात हजार मतदान वाढलेलं असेल. विजयामध्ये चंद्रकांत दादा आणि त्यांचे बंधू सिद्धार्थ भाऊ यांचं नक्की योगदान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असेल. गेल्या वेळेस त्यांच्या लग्नाला सुद्धा येण्याचा योग आला आणि आज वाढदिवसाला सुद्धा येण्याचा योग आला. हे दोनही बंधू एक खऱ्या अर्थानं राम लक्ष्मणाची जोडी आहे आणि आज चंद्रकांत दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील आमच्या खेड तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं, वैयक्तिक माझ्या काळे परिवाराच्या वतीनं, माझ्याबरोबर उपस्थित असलेले उद्योगनगरी निघोजेचे चेअरमन सचिन शेठ फडके असतील, युवा नियोजक आदरणीय संपतराव टेमगिरे असतील आणि त्याचबरोबर या ठिकाणी विठ्ठलराव सुकाळे उपसरपंच गोंदे असतील, आम्हा सर्वांच्या वतीने आमचे सोसायटीचे संचालक संतोष शेठ पानसरे असतील, आम्हा सर्वांच्या वतीने चंद्रकांत भाऊला उत्तम आरोग्य, भरपूर आयुष्य आणि त्यांच्या कुटुंबामध्ये भरभराट तर आहेच, परंतु अधिकची भरभराट त्यांच्या या कुटुंबामध्ये होवो अशा पद्धतीच्या शुभकामना देऊन त्यांच्या इच्छा आणि आकांक्षा मग त्या सामाजिक क्षेत्रात असतील किंवा राजकीय क्षेत्रात असतील, चंद्रकांत दादा काजळे यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी आपणा सर्वांच्या वतीनं, माझ्या काळे परिवाराच्या वतीनं भरभरून शुभेच्छा देतो.